डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत स्थापन झालेल्या शेतकरी गटांचे गाव पातळीवरील प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. A B N Express News Solapur जिल्हा प्रतिनिधी दिलीप दंगाने यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी मौजे कुंभारगाव, तालुका करमाळा येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कुंभारगाव, गरतवाडी व देलवडी या गावातील सेंद्रिय शेती गटातील शेतकरी सहभागी झाले होते. सदर प्रशिक्षणामध्ये प्रगतिशील शेतकरी, सेंद्रिय शेती तज्ज्ञ श्री महेंद्र देशमुख यांनी पाच टक्के निंबोळी अर्क तसेच जीवामृत तयार करण्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. मंडळ कृषी अधिकारी केतूर श्री देवीदास चौधरी यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन राबविण्याबाबत सर्व माहिती सांगितली. तसेच श्री हरिदास दळवी यांनी सेंद्रिय शेतीचे महत्त्व सांगितले. उपस्थित शेतकरी बांधव यांनी आपले विचार मांडले. आभार श्री गणेश धुमाळ यांनी मानले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व गटातील शेतकरी व कृषी विभागातील फारुख बागवान, आशिफ तांबोळी, सिद्धार्थ शिंदे, बजरंग धेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.